शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचलित डोणगाव येथील मदन वामन पातुरकर विद्यालय आणि कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयाच्या वतीने दिनांक तेरा ऑगस्ट रोजी विद्यालयाचे प्राचार्य रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शासनाच्या परिपत्रकानुसार हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत नागरिकांनी आपल्या घरावर तिरंगा लावावा याबाबत जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून मदन वामन पातुरकर विद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी भारत मातेची वेशभूषा परिधान करून हर घर तिरंगा भारत माता की जय अशा घोषणा देत डोणगाव या ठिकाणी हर घर तिरंगा अभियानबाबत जनजागृती रॅली काढली. त्यानंतर विद्यालयात देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यालयाचे प्राचार्य रमेश जाधव, शिक्षक प्रतिनिधी अरुण मुगल, संजय गवले, Manvatkar, S S Gavai, S C Gavai, Tekale, Sarkate, Bhandare, Kankatav, Surve, Pund, Wankhede, Tonde, Kalasare madam, Kute madam, Patil madam, Mapari madam यांच्यासह विद्यालयातील शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी Gajanan Narwade, N T V news Marathi, Mehkar, Buldhana.